तर मित्रांनो, आम्ही निघालो आहोत तिघे, बापलेक मसाला एक, सगळे तिघे जणे शेतामध्ये वडिलाचा शिदोरीचा डब्बा नेऊन देण्याकरिता. हे बघा माझी मुलगी आणि दक्षा रे, दक्षा कुठे आहे? मागून येत आहे दगडे येतात, म्हणजे कोणी वाटेवर आलं का मारून द्या.
जाते मग तिथपर्यंत गेलं.
हां, निशाणा दक्ष चांगला आहे वा.
माझ्या मागच गेलं.
आहा, ए लेफ्टी हँड लेफ्टी.
थांबा बाबाजी, चप्पल काढूनच माझं चांगलं होते.
ए खडक रुताल. ए बस झालं गे, चला चला.
जवानी झालं होतं मया.
थांबा थांबा, एक वेळ एक वेळ.
वा वा, ए लेफ्टी.
बापा थांब, मी करतो
हा तू कलतास येते तुले, मी कलतो.
पण का थोड्या.
हा हा थोड्या टायमात बस होते गे, चला चला.
थांब, मी लगेच दूर ना केलो.
ए मारशील ती या टारकेले. अरे ए बाई चला जा, चल चल रे, ए चप्पल घाला.
चप्पल लावून घेतो.
बे ऐकायला नाही तर काय तुले? चल बाई चल, हे घे आपली चप्पल घाल.
थांब माई.
याले टाकू पाण्यात. आंघोळ करते का?
हो
हा काल कपडे घाल. मग का आले?
माझी डोंगा बी नाही.
डोंगा पाहिजे तुले? चल डोंगा घेतो, चल.
दाखव डोंगा.
जय जय उचल याचे चप्पल उचल, राहू दे याले, आपण जाऊ चल. राहते हे बे. अरे हे या पैसा कोंकण मारते ना फोड. हा चाल चल रे, राहू दे याले. दक्ष येतो मग. हा चला आपण करू पहिले फास्ट काटे रुती त्याला मग बोंबलते ते. राहू दे. काटे आहे सांभाळून पाहते खाली. हे पाणी चांगलं नाही ठेवून.
ती बाबा एव्हा चिकचिकी
कुठं रे?
बुलबुली वाणी खाय.
बुलबुलीवाणी आहे हो रे.
फुगून एक दोन तीन.
हं, चला चला,
माझ्या पाय निशाण. आता पाय माझे निशाण आहे.
थांब थांब.
बघ ना ना तरकारी बघून पडायचं.
ही देव केला आता जातो तू, थांब. हे चल, कुठे हात घालते काय तू? लक्षात द्या लागते बत्ती.
आ काहीच नाही. ए चला.
बापू.
हा रुतला काटा काढ रे दक्षा.
नाही नाही, दुख लागते. नाही खाद्याचं वाणीक नाही का दुख वाढली वाणी.
का म्हणला? पाय पडशील. चांग चांगला आहे. कसं करते दक्षा? कसं कसं करते? चालतंय काय? तुम्हाला देतो रे येते एक एक. का घेतलं हातात?
गोटे.
बरं आहे. काय काय
आमच्या मेघराज बाप.
अ का का
मेघराज बाप येते आहे.
काय आहे?
मेघराज
चल
मेघराज, ए मेघराज बापू, ए मेघराज बापू.
तुमचं यायला द्या लागते बत्ती आता. तिथं काय करताय? होय तर नाचायला आली का येते तू? दक्षाला पाय बरं हसाला. ए दक्षा, ए बे दक्षा, पूर्ण कचरा तू पडशील तर बाया का करणार आहे? राहू दे थोडा तरी त्याच्यासाठी राहू दे. आ होते ना आता, झालं नाही का? होते, राहू दे. बाहेर ठेव जा, धुऱ्यावर जा, ठेवून दाखवून दे. आता कुठे चालला? होय हे हे करते रे मराठीचा पूर्ण चोपडा चाप होते ना आता, झालं नाही का? ते काव रे बे, चला ए शेमडे चल.
हॅलो दोस्त, पाडून देवाचं दोस्त.
एवढं सीन बघून आता आमचे मुलं सुद्धा म्हणतात का या ठिकाणी आमचा फोटो काढा. चला तर मित्रांनो, त्याचा फोटो सुद्धा काढाले होते या ठिकाणी.
तिकडून
ए तसं नाही मारू.
याची मातल्या लायते मातल्या
का राहते मातल्याला येते का? पकडता येते का? ते काव रे, ते काव केलं ठुस काव.
हा
पा आत्तापासून लक्षात आलं त्याच्या.
गवत गवत गवत
कोंकड आहे रे गवत, ते गवत हो का?
नाही ते पाय मोठे या.
हे हे लहानवालं काव रे हे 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 हो
हा ते भुंजी
म्हणजे बे तिथे खाली पाय, खाली खाली काय, खाली का दिसतंय खाली
खाली खाली गवत
नाही इकडं
इकडला हागलो.
हे या बाई, कोण हागलं का नाही का ते एवढ्या दूर हागायला येते.
बाबाजी माझा फोटो काढ,
हा
बाबाजी माझा फोटो काढा.
हा इथं आता या पद्धतीने बसून आता आम्ही फोटो काढणार आहोत. हा तू दक्ष, तू बस ना, बस ना रे. बसला का? हागायला बसला?
नाही ते बा पिवळं वालं
हा हा, आता बसलेले आहे, आता आम्ही यायचे फोटो काढणार आहोत. हा, पहा इकडं पहा आता. हा?
हे कोण करतात ना बाबाजी कोण करतात टाक्या आधी बाबाजी.
ते थांबा ना.
आपल्या गावाला, आपल्या गावाला.